तर आपण बनवतोय कोबीचा झुणका. तर कोबीचा झुणका बनवण्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ 3 ते 4 तास भिजवून घ्यायची आहे. तुम्ही हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी मुगाची सुद्धा डाळ वापरू शकता. अगदी कमी पाण्याचा वापर करून मी हे डाळ छान वाटून घ्यायची आहे. तुमचं जर मिक्सर छान काम करत असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरीही चालेल. 10 ते 15 लसूण पाकळ्या मी छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे आणि कोबी आपला छान खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे. तुम्ही बारीक कापून घेतला तरीही चालेल. नंतर एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, कारण हा प्रकार जो असतो तो झुणका टाईप असतो, म्हणून तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. नंतर जिरा मोहरी छान तडतडून द्यायची आहे. जिरा मोहरी छान तडतडली की आपण जो लसूण ठेचून घेतला होता तो लसूण घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लसणाचा कच्चापणा गेला की त्यात आपण अगदी पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. नंतर आपण ज्या प्रमाणात तिखट खातो त्या प्रमाणात लाल चटणी टाकून घ्यायची आहे. ही लाल चटणी कुठल्याही प्रकारचा मसाला नाही आहे, अगदी प्लेन लाल चटणी आहे. तुम्ही जसं तिखट खाता तसं तुम्ही त्यात टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर लाल चटणी नसेल खात तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट करूनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपण जो कोबी खिसून घेतला होता तो कोबी त्यात टाकून घ्यायचा आहे आणि अगदी 5 मिनटं झाकण ठेवून कोबीला छान वाफवून द्यायचा आहे. आपला कोबी 30 ते 40% शिजला की आपण त्यावर जी आपण डाळ जी वाटून घेतली होती ते डाळ घालून घेणार आहे. त्यासाठी आपली कोबी छान अशी कढईत पसरवून घ्यायची आहे आणि डाळीची त्याच्यावर एक जाडसर लेयर तयार करून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने अशी डाळसुद्धा पसरवून घ्यायची आहे आणि परत त्याच्यावर एकदा 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून त्याला छान वाफवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करताना गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे. झाकण उघडून 5 ते 10 मिनिटांनी झाकण उघडून बघायचं आहे, तर आपली कोबी छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात मीठ टाकायचं आहे. तुम्ही जर एखाद्या वेळेस आधीच कोबीत मीठ टाकलं तर कोबी खाताना आपल्याला कोबी खारट लागेल आणि डाळ आपली आळणी लागल्यासारखी होईल. म्हणून जेव्हा आपण डाळ आणि कोबी मिक्स करू तेव्हाच मीठ घालून घ्यायचं आहे. आता कोबी आणि डाळ छान मिक्स झाली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि 5 मिनटं अजून त्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर तयार झाली आपला कोबीचा झुणका. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर like, share and subscribe.